विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या PhD entrance taste 2023च्या रिझल्ट संदर्भातला. हो मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाची PhD entrance taste विद्यापीठाने कंडक्ट केली होती आणि ही परीक्षा घेतल्यानंतर या परीक्षेचा निकाल त्यांनी 18 मे 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने डिस्प्ले केलेला आहे किंवा पब्लिश केलेला आहे. मित्रांनो, एक लिस्ट त्यांनी, एक PDF list त्यांनी पब्लिश केलेली आहे आणि या PDF लिस्टमध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन पार्टमध्ये हा रिझल्ट पब्लिश केलेला आहे. तर मित्रांनो, सेक्शन एमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे सीट नंबर आहे तर हे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, म्हणजे हे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. सेकंड जो पार्ट दिलेला आहे ते विद्यार्थीसुद्धा क्वालिफायच आहे, पण या विद्यार्थ्यांचे पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा मास्टर डिग्रीचे जे काही सर्टिफिकेट आहे, मार्कशीट जे आहे, हे विद्यापीठाकडे पाठवण्याचं पेंडिंग आहे, त्यामुळे त्यांचा रिझल्ट होल्ड आहे, परंतु हे विद्यार्थीसुद्धा क्वालिफायच आहेत. आता दुसरी गोष्ट अशी की रिझल्ट तर पब्लिश केलेला आहे, पण त्याची मार्कशीट जी आहे, त्याचं डॉक्युमेंट जे आहे ते आपल्याला कधी मिळणार की नाही मिळणार हाही प्रश्न आहे. तर मित्रांनो बघा, रिझल्ट लागला आहे 18 मे 2024 रोजी. एक व्हॉट्सअपला एक मेसेज त्यांचा फिरत होता विद्यापीठाच्या नावाने की दिनांक 19 मे 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने तुमचं जे काही मार्कशीट आहे ते पब्लिश होईल. आता 19 तारखेला होता रविवार, रविवारी काही हे पब्लिश झालेलं नाही, आज आहे सोमवार. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की विद्यापीठाचे जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्याशी माझा फोनवर कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की येत्या 5 ते 6 दिवसामध्ये जे जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत त्या सर्वांचा जो काही रिझल्ट आहे किंवा मार्कशीट जे आहे ज्याच्यामध्ये डिटेल मार्क्स तुम्हाला दिलेले असणार आहे, सेक्शन एमध्ये किती, सेक्शन बीमध्ये किती, फेल आहेत की पास आहेत, हे सगळं तुम्हाला जे डिटेल मार्कशीट आहे हे तुम्हाला तुमच्या ईमेल IDवर, त्याच पद्धतीने युजर ID तुमचा आहे, लॉग इन ID जो आहे ज्यावर तुम्ही फॉर्म भरला होता तर त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या प्रोफाईलमध्ये हा रिझल्ट पब्लिश केला जाणार आहे. दोन मेथड आहे, एक तर तुमच्या ईमेलवर तुम्हाला चेक करायचं आहे किंवा दुसरी गोष्ट तुमच्या युजर ID password टाकून तुम्हाला त्या लॉग इनवर चेक करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट विथहेल्ड आहे, होल्ड करून ठेवलेले आहेत रिझल्ट, तर अशा विद्यार्थ्यांनी पुढील 8 ते 9 दिवसामध्ये विद्यापीठामध्ये तुमचं PGचं मार्कशीट जे आहे हे सबमिट करायचं आहे PhD सेक्शनमध्ये. त्यानंतर तुम्हाला कदाचित हार्ड कॉपी त्या रिझल्टची मिळू शकेल किंवा सॉफ्ट कॉपी जे काही असेल ते विद्यापीठ तुम्हाला तुमच्या हातामध्ये ती प्रिंट देणार आहे. आणि जे विद्यार्थी आता क्वालिफाय आहे, ज्यांचे PDFमध्ये लिस्टमध्ये नाव आहे किंवा सीट नंबर आहे, तर अशा विद्यार्थ्यांचे ऑनलाईन पद्धतीने तुमच्या ईमेल आणि युजर नेम त्या प्रोफाईलमध्ये तुमचा रिझल्ट पब्लिश केला जाणार आहे. मित्रांनो, सविस्तर जो व्हिडिओ आहे पुढच्या प्रोसेसचा की आता रिझल्ट लागल्यानंतर पुढे काय करायचं, कुठल्या प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे, तर याच्यावर देखील मी सविस्तर असा व्हिडिओ तयार करणार आहे. तोपर्यंत तुमचा रिझल्ट येऊ द्या, आल्यानंतर मी लगेच पुढची प्रोसेस तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.